नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षेमध्ये असणारे आपले टीईटीचे सगळे टायटल सध्या उपलब्ध झालेले आहे. त्यापैकी पहिलं जर पुस्तक आपण बघितलं टीईटी सक्सेस मास्टर, यामध्ये मागील सर्व वर्षाच्या प्रश्नपत्रिका म्हणजे आता दोन हजार चोवीसची सुद्धा यामध्ये ऍड केलेली आहे. चार ऑप्शनचे सगळे तुम्हाला विश्लेषण दिलेले आहे. जवळपास तीन हजार प्रश्नांचा समावेश आहे. विज्ञान विषय असेल, गणित विषय असेल, आणखी सोपं करण्यासाठी आकृत्यांचा वापर केलेला आहे. आपण जर पुढे बघितलं आपला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, विजय शेळके सर आणि मी स्वतः हे पुस्तक तुम्हाला लिहिलेलं आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला हे उपलब्ध आता झालेलं आहे. त्यानंतर टीईटी संपूर्ण मार्गदर्शक पात्रता परीक्षा पेपर वन आणि पेपर टू हे दोन्ही बुक तुम्हाला अवेलेबल झालेले आहे. तुम्ही हे बुक कसं मागू शकता, तर तुम्हाला हे ॲपवरती मिळेल, आपल्या अमेझॉनवरती मिळेल आणि तुमच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही प्रमुख विक्रेते आहेत त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला बुक्स मिळणार आहे. तुम्हाला माझी दुसरी एक विनंती आहे की मागच्या वर्षाचा अनुभव असा आहे की आपले सगळे विद्यार्थी मित्रांनी जेव्हा परीक्षा डिक्लेअर झाली त्या काळामध्ये बुक्स ऑर्डर केले आणि यामुळे झालं असं की पोस्टाने त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागला. हा वेळ तुमचा वाचावा, तुम्हाला वेळ ती मिळावा, तुम्ही परीक्षा देता ते तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय परिपूर्ण आणि एकदम कंटेंट व्यवस्थित तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेलं आपण. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक आताच तुम्ही ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला वेळेत मिळेल, तुम्हाला त्याचा अभ्यासाला फायदा होईल आणि तुम्हाला यशात फायदा होईल. सो तुम्हाला सगळ्यांना या सगळ्या बुक्स तुमच्याकडे संग्रह असणं गरजेचं आहे. तुम्ही आताच ऑर्डर करा, तुमच्याकडे मागून घ्या आणि तुमचा अभ्यास सुरू करा. धन्यवाद.